फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
सांगलीच्या राजकारणात आतापर्यंत विशाल पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील यांच्यातल्या संघर्षाची चर्चा होती. ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर ठाकरे विरुद्ध काँग्रेस असाही संघर्ष या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. मात्र सातत्यानं चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीमागे जयंत पाटील असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात होतं. आता तर उघडपणे जयंत पाटलांवर असे आरोपही व्हायला लागले आहेत. जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी जयंत पाटलांवर थेट आरोप केले आहेत. सांगलीच्या वादाचे खलनायक हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत असा आरोप त्यांनी केलाय. विलास जगतापांच्या या विधानानं सांगलीत पुन्हा नव्या वादाची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. जतमध्ये विशाल पाटील आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली. यावेळी बोलताना विशाल पाटील यांना डावलण्यामागे जयंत पाटील यांची खेळी असल्याचा आरोप विलासराव जगताप यांनी केलाय. विलासराव जगताप नेमकं काय म्हणाले ते ऐकूयात. सगळ्या महाराष्ट्राची तिकीटं वसंतदादा पाटील यांच्या खिशात असायची, मात्र आज त्यांच्याच नातवाला दिल्ली, मुंबई, नागपूरचे हेलपाटे घालावे लागतात. ही दुःखाची बाब आहे. काँग्रेसमध्ये काय चाललंय, कोणाचं ऐकून तुम्ही हे करता, असा प्रश्न विलासराव जगतापांनी विचारलाय. या सगळ्यात कळीचा नारद कोण आहे हे सर्वांना माहिती आहे. ही सर्व खेळी जयंत पाटील यांनी केली आहे. सांगलीची जागा काँग्रेसकडून जाण्याच्या खेळीत जयंत पाटील खलनायक आहेत. संजय राऊत यांच्या माध्यमातून जयंत पाटलांनी ही सगळी खेळी रचली आहे. सांगली जिल्ह्यातून वसंतदादा पाटील यांचं घराणं संपवण्याचा घाट राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वानं घातलाय, मात्र आपल्याला त्यांच्या कुटुंबासोबत राहायचंय असं आवाहनही यावेळी विलासराव जगताप यांनी केलं. सांगली दौऱ्यात अजित घोरपडे आणि विलास जगताप यांची संजय राऊतांनी भेट घेतली होती. चंद्रहार पाटलांना मदत मिळवण्याच्या दृष्टीनं ही भेट घेतल्याचं बोललं जात होतं, पण त्यानंतर विलास जगताप आणि अजित घोरपडे हे विशाल पाटलांच्या व्यासपीठावर दिसले. आता थेट जयंत पाटलांबरोबर राऊतांवरही विलासराव जगतापांनी निशाणा साधल्यानं सांगलीत संघर्ष वाढणार असल्याचं बोललं जात आहे.